Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Karjat खालापूर मतदारसंघात विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान झालेल्या वादांचे पडसाद अजूनही उमटत आहेत. महायुतीमधून Mahendra Thorve यांना उमेदवारी मिळाल्यानंतर Sudhakar Ghare यांनी अपक्ष फॉर्म भरत असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीला रामराम केला होता आणि या सगळ्या राजकीय युद्धातून Mahendra Thorve यांनी 5,500 पेक्षा जास्त मताधिक्य मिळवत मतदारसंघावर पुन्हा भगवा फडकवत Sudhakar Ghare आणि Nitin Sawant यांना पराभूत केलं होतं. मात्र निवडणुका होऊन गेल्या तरी विधानसभेच्या वेळी झालेल्या राजकारणाची चर्चा अजूनही संपत नाहीये. मित्रपक्षांनी राष्ट्रवादीच्या काही ठिकाणी एबी फॉर्म देऊन उमेदवार उभे केले. याची पूर्वकल्पना आम्हाला असती तर karjat खालापूरचा आमदार हा राष्ट्रवादीचाच असता, असं म्हणत सुनील तटकरे यांनी Mahendra Thorve यांना इशारा देत पुन्हा डिवचले. Sudhakar घारेंची उमेदवारी हा सुनील तटकरेंचा पूर्वनियोजित प्लॅन होता. फक्त राष्ट्रवादीऐवजी अपक्ष एबी फॉर्म दिला गेला. हे सगळं तटकरेंचं षडयंत्र होतं, असं म्हणत Mahendra Thorve यांनी सुनील तटकरेंवर पलटवार केलाय.
दिवशी अर्ज भरण्याच्या दिवशी ज्या पद्धतीने मित्र पक्षाच्याकडून एबी फॉर्म दिले गेले, हे जरा 2 दिवस मला आधी माहिती असतं तर karjat खालापूरला सुद्धा जसे महाराष्ट्रामध्ये देवळाली सर्व जाहिरे आपल्या तिथले आमदार आहेत, सिंदखेड राजाचे आपले आमदार आहेत मनोज कायंदे, ते आपले आमदार आहेत, ती जागा आपल्याला सुटली. शंकर मांडेकर आज भोर घोषित आमदार आहे, ती जागा आपल्याला सुटली त्या ठिकाणी. श्रीरामपूरची जागा लहू कारणे ही आपली जागा त्या ठिकाणी सुटलेली होती. या चारही ठिकाणी आपल्या मित्र पक्षाचे एबी फॉर्म शेवटच्या दिवशी दुपारी 3 वाजताच्या दिले गेले. थोडीशी पूर्वकल्पना असती तर karjat खालापूरला सुद्धा एबी फॉर्म दिला असता आणि आज आपला आमदार आपल्या सोबत बसलेला पाहायला मिळाला असता.
या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्वनियोजित प्लान हा त्यांचा त्या ठिकाणी होता आणि त्या पद्धतीने त्यांनी केले. फक्त आता एवढंच होतं की त्यांनी राष्ट्रवादीचा एबी फॉर्म न देता अपक्ष उमेदवार म्हणून समोर आणला, परंतु संपूर्ण rashtravadi त्यांच्याबरोबर ठामपणे उभी तटकरेंनी त्या ठिकाणी केली गेली. त्यामुळे एबी फॉर्म दिला काय आणि अपक्ष उभा केला काय ते एकच आहे. एबी फॉर्म दिला असता तरी तेवढीच मतं पडली असती, त्यापेक्षा कमी सुद्धा पडली असती. कारण अपक्ष उमेदवार असल्यामुळे बाकी पक्षांनी पाठिंबा त्या ठिकाणी दिला गेला. कदाचित राष्ट्रवादीचा उमेदवार त्या ठिकाणी उभा असता तर बाकी पक्षांचा पाठिंबा त्या ठिकाणी मिळाला नसता. त्यामुळे हे सगळं तटकरेंनीच त्या ठिकाणी घडवून आणलेले षडयंत्र होतं.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.